व्हर्च्युअल क्लिअरिंग आरबीआयने सुरू केलं. सगळं तुमच्याकडे नाही आहे क्लिअरिंग, पण आमच्याकडे त्या बँकांकडे आली. काय व्हर्च्युअल क्लिअरिंग होतं? दर 2 तासांनी क्लिअरिंग. म्हणजे तुम्ही 10ला चेक भरला की 12ला पास होणार, 12ला भरला की 2ला पास होणार, 2ला भरला की 4ला. म्हणजे पूर्वीसारखं क्लिअरिंग आता आज भरला तर उद्या नाही, दर 2 तासांनी. हे का आणलं आरबीआयने? आरबीआय IDBLTच्या माध्यमातून हे व्हर्च्युअल क्लिअरिंग आणण्याच्या आधी एक व्हर्च्युअल क्लिअरिंग वेगळंच आणलं होतं. त्याचं संशोधन झालं, रिपोर्ट्स आले, सगळं झालं. टेक्नॉलॉजी बदलली म्हणून त्यांनी लगेच टर्न घेतला आणि ते थांबवलं. काय केलं होतं बघा. आता आम्ही चेकबुक इश्यू करतो. आता तुमच्याकडे ते चेकबुक इश्यू करायची पद्धत नाही, पण क्लिअरिंग कसं AI through होणार आहे? तर आम्ही जनरली कोणाला चेकबुक पाहिजे असेल तर तो आमच्याकडे बँकेकडे अर्ज करतो. तो अर्ज आम्ही आमच्या सिस्टीमला फीड करतो. मग.